पण एकदाच्या तरी सगळे रोड तरी नीट होते ना वय. पण चिखला पाण्याचेच काय बाई, पावसा पाण्याचे रोडचे काम चालू केले ते. पोरा सोरांचं रोजचं येणं जाणं कॉलेज यायला तर लय अवघड झालं रोडने.
आम्ही आलो होतो आज अहिल्यानगर बाजारात चाललो. आम्हाला काही सामान आणायचं होतं. तर चला तुम्हाला मी आज पूर्ण आमचा नगरचा गंज बाजार बाजारपेठ सगळं दाखवतो. चला तर. तर हे आहे सराफ गल्ली. इथे सगळे सोनारांचे सगळे ते यांचे दुकान आहेत. तर भरपूर दुकान आहेत इथं पूर्ण सोन्याचे. तर हा आहे गज बाजार. ह्याच्यामध्ये पूर्ण लग्नाचे सामान, बस्ते सगळे इथंच बांधतात. पूर्ण हळदी कुंकाचं सामान तुम्हाला
इथून घेऊ ना याच्याकडून.
लग्नाचं पूर्ण सगळं सामान इथं भेटतं.
हा.
आम्ही पण इथं हळदी कुंकाची बाजार करायला आलो होतो. तर समोरून गेलं का इथे एक कपडा गल्ली.
समोर
<clears throat> पूर्ण म्हणजे बस्त्याचे सगळे दुकानं आहेत फक्त.
पावसा बिवसासाठी पाऊस आहे ना जास्त, त्याच्यामुळं आज नाही गर्दी.
प्रत्येक दुकान म्हणजे पूर्ण अप टू डेट सगळं सामान भेटतं इथं. असं एकही वस्तू नाही, सगळं म्हणजे सगळं भेटतं. टोपले हे बाहेरच लावलेलं असतं सगळं. हे बघा वटीचं सामान किंवा म्हणजे मी सांगते तुम्हाला जी नाही ती वस्तू इथं सगळं पूर्ण गंज बाजारातच भेटणार तुम्हाला.
लाईट गेली काय ना? हा.
तर इतका मोठा बाजार आहे अहिल्यानगरमधला हा, खूप भारी आहे.
लाईट कशी काय लागली माझ्या ह्याची बी.
कारण बऱ्याच सगळ्या खेडोपाड्यातले लोकंसुद्धा इथंच बाजार करायला येतात.
तरी बरं पाऊस बिऊस नाही ना तर लय चिडचिड असते इथं. आता अशा आयतेच ब्लाऊज निघाले बाई. हा हा, त्याला हुक बिक कुठं राहतात, परत सगळं बनवावं लागत आहे मस्त.
रेडीमेड निघाले आता, काय नाही त्याला.
आम्हाला प्लेट किती मस्त आहे बघा ना. आहे का मूर्त्या बघा ना किती छान आहेत. मोडी लय करतात हो की नवीन तयार तयार करून राहिले.
बघा साईज केवढी पाहिजे.
किती मस्त आहे बघा ना ताटले ते.
हा, ते तशी दाखवा. ते बरे आहेत ना.
लय बारीक झाले.
याच्यापेक्षा मोठी द्या मग. त्याच्यापेक्षा मोठी साईज.
हा,
त्याच्यापेक्षा.
मोडीत येताना आता उठे तांब्या पितळाचे हलके मिळतात.
याच्यापेक्षा मोठी का हो? याच्यापेक्षा मोठी म्हणजे ताट आहे.
म्हणजे ना ताट दाखवा.
दाखवा ना.
मग तुम्ही प्लेट म्हटलं म्हणून.
खाली बसायला जागा दे ना.
पुढे साईज बसता का मोठी?
ते नागावर आहे का?
वजनावर येतं ते.
वजनावर.
दाखव कस किलो आहे?
ते ना एक कमी मध्ये.
आईकडं लय पितळाचे डबे आहेत काकू असे कामरगावला.
हा.
सटचे सटाचे आईकडं पितळाचे भांडे ते इतकं आहे ना त्यांच्याकडं.
घासलेत का पण तिने?
बाई ती किती घासून घुसून आता उगं ते घरात रळ झाली सगळी, नाही तर पहिलं कसं होतं. मूर्त किती सुंदर आहे बघा ना.
घराला घरपण दोन्ही जोडी पाहिजे तेव्हा त्या घराला घरपण राहत.
मग काय काय खरं.
एक गेलं ना सगळ्यांना जात.
तर सगळंच पाहिजे.
हे पण लावू का?
850.
कुठे आहे ते भांडे? चला.
चला, घेतले का?
पितळाचे भांडे.
काय घ्यायचंय? पितळाला मोडायला 500 रुपये आणि करायला 1400-1500 रुपये सोन्यावाने.
लय स्वस्त घेत.
आता हे जुने बघा ना, ते किती जड जड असतात.
तांब्याला काय म्हणले?
800 का काय, 700 750.
750. चला, हे आपल्याला.
चला. काय आम्हाला तीन
धरा धरा. दिले ठेवून तुम्ही जोडून.
धरा काकू, हे सांभाळून ठेवा बिंदा.
हे कमी देतात खाली ब्लाऊज. ब्लाऊज पीस
बोला.
ब्लाऊज पीस दाखवा.
अच्छा, प्लॅन पाहिजे का?
हा, प्लेन.
डिझाईनची घ्यायची. प्लेन केडाला बसते, डिझाईनची कडाला बसते.
याला म्हणते टक्कर. हे सगळं हे करायचं काकू असं.
हा, आता करून पाऊस लागला.
आले बरं झालं. लय पाऊस येतोय. हा.
हा, सगळं. अर्धा आले लय वर्ष.